श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. श्रावण अष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सानूला तो नंदलाला, जो बाळा जो रे जो. सानूला छकुला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. गवळणी साऱ्या गाती पाळणा, गवळणी साऱ्या गाती पाळणा, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. छकुला सानूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. रेशमी डोर दोर यशोदेच्या हाती, रेशमी दोर यशोदेच्या हाती, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दही दूध लोणी बाळाला पाजे, दही दूध लोणी बाळाला पाजे, मुकुट रेशमी कृष्णाला साजे, मुकुट रेशमी मोरपंखी कृष्णाला साजे, जो बाळा जो जो रे जो. सानूला छकुला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. काजळ नैनी नटखट बाळा, काजळ नैनी नटखट बाळा, अवतार घेऊन धरणीवर आला, अवतार घेऊन धरणीवर आला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. बासरीचा सूर आकाशी घुमला, बासरीचा सूर आकाशी घुमला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला, फुलांनी बाळाचा पाळणा सजला. सृष्टी आज सारी हर्षित झाली, सृष्टी आज सारी हर्षित झाली, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सानूला छकुला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. सानूला छकुला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो.